घुग्घुस शहरातील पोलीस इमारतीसाठी राखीव असलेल्या शासकीय जागेवर भारतीय जनता पक्षाने अतिक्रमण करून पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार सेवा केंद्र उभारले आहे. सर्वे क्रमांक सतरामधील सर्वच शून्य पूर्णांक त्रेचाळीस जागा आपल्या ताब्यात घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाने शहर अध्यक्ष विवेक बोढे यांच्या धर्मपत्नी किरण विवेक बोढे यांना पुढे करीत वाचनालयाच्या नावावर समृद्धी लोक कल्याणकारी संस्थेच्या नावावर सदर जागा भाड्याने देण्यात यावी अशा स्वरूपाची मागणी तहसीलदार यांना अर्जातून केली. सदर प्रकरणाची माहिती काँग्रेस नेत्यांना लागताच काँग्रेस अध्यक्ष राजू रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार नेते सय्यद अनवर आणि काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने मुख्याधिकारी निलेश रांजणकर यांना जाब विचारला असता त्यांनी स्पष्टपणे कबूल केले की या प्रकरणातील जाहीरनामा मला दोन सप्टेंबर रोजी मिळाला. मी तसेच सूचना फलकावर लावला असून यात माझा काहीही दोष नसल्याचा स्पष्ट केल्याने काँग्रेस नेते वरिष्ठ स्तरावर कारवाई करण्यासंदर्भात हालचाली करीत आहेत.
घुग्घुस येथील शासकीय जागा अतिक्रमणात दाबण्याचा शासकीय अधिकाऱ्यांसोबत मिळून घुग्घुस येथे षडयंत्र रचल्या जात आहे. या शहरातली प्रमुख अशी जागा जी पोलीस स्टेशनच्या शेजारी आहे, या जागेचा क्रमांक आहे सतरा. या सतरा क्रमांकच्या जागेवर येथील पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या नावावर अवैध असा सेवा केंद्र सुरू केलेला आहे. ही जागा अतिक्रमण करून केलेली आहे. एखाद्या गावाच्या ग्रामपंचायत मधील सदस्यानं जर शासकीय जागेवर अतिक्रमण केलं तर त्या ग्रामपंचायत सदस्याचं सदस्यत्व रद्द करण्यात येतो. या ठिकाणी पालकमंत्र्याच्या नावावरच या जागेचं अतिक्रमण आहे. ही या जिल्ह्याची शोकांतिका आहे. आता ही संपूर्ण जागा हडपण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष विवेक बोढे यांची पत्नी किरण बोढे यांनी ही जागा वाचनालयाकरिता भाड्यावर द्यावे म्हणून एक अर्ज टाकले तहसीलदाराला आणि तहसीलदाराने तो अर्ज घुग्घुस नगर परिषदेला पाठवले की नागरिकांच्या काही हरकती असेल तर त्या हरकती घेण्यात यावे. आता या ठिकाणी सर्वात मोठा षडयंत्र जो आहे तो हाच आहे, कारण या अर्जावर तक्रार घेण्यासाठी नागरिकांना वेळ देण्यात आली होती तीस आठ दोन हजार चोवीस ची, की तुम्ही तीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत या अर्जावर हरकती घेऊ शकतात. तो अर्ज या नगर परिषदेला पोहोचला तीस तारखेला.
येथील सीओला मिळाला दोन तारखेला, म्हणजे तारीख निघून गेल्यानंतर येथील सीओला तो अर्ज मिळाला दोन तारखेनंतर आणि आक्षेपाचा वेळ तर आधीच गेलेला आहे. जर तीस ऑगस्ट हा आक्षेपाचा होता तर नागरिकांना आता कधी आणि कसा आक्षेप घ्यायचा, म्हणजे एकदम पूर्ण नियोजित पद्धतीनं तो शासकीय जमीन हडपण्याचं या ठिकाणी सरकारी यंत्रणेसोबत मिळून काटकसर करण्यात आलेला आहे. आमची शासनाला ही मागणी आहे की या भ्रष्टाचारात, या षडयंत्रात जो कोणी अधिकारी सामील असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि हा शासनाचा जमिनीचा तुकडा या भाजपच्या नेत्याच्या घशात जाऊ नये, हा आमचे आक्षेप आहे.